हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
हा, अं, काही नाही, अनुभव शेअर करायचा होता.
अच्छा, अच्छा, अच्छा. बोला ताई.
हा, गुरुचरित्र पारायण केलं ना मी आता.
हां, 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 हां.
गुरुचरित्र पारायण केलं तर मी स्वामीला सांगितलं होतं की बाबा स्वामी, जशी माझी सेवा होईल तशी तुम्ही मानून घ्या.
हां, हां, हां.
तर हा, तर मला मग ते फुल पडलं. फुल पडल्याच्या नंतर मग नंतर मी ड्युटी करत करत मग ते सकाळी लवकर उठून असं, अं, गुरुचरित्र पारायण मला येरमाळ्यातून सेवा दिली, जिथं मी ड्युटी करते तिथून सेवा दिली होती की तुम्ही अं, मंदिर बांधायला तर आम्ही अं, स्वामीच्या हे, स्वामींचं, तर कोण सेवा घेतय का, मग कोण हात वर- मग कोणच उठेना झालं.
हं. हं. हां, हां.
मग मी म्हणलं मी करते. अरे वा म्हणले, छान छान.
हां, हां, हां.
मग मी स्वा- त्याच्यासाठी केलं होतं.
हं.
तर मी झोपले, सकाळी तीन वाजले. तीन वाजले की स्वामी स्वामी आले.
हं.
स्वामी, हा, स्वामी आले. तर स्वामी आले, इतकी झोप लागली. तीन वाजता उठून थोडा वेळ स्वामीला बोलून दररोज झोपत असते, या दिवशी उठलेच नाही.
अच्छा. हां, हां.
हा, स्वामी आले. अत्तर ते हिना अत्तरचा वास, नंतर पुन्हा केवड्याच्या अगरबत्तीचा वास, बापरे खूप छान.
वाह!
आणि मी त्या झोपीतच म्हणते, स्वामी तुम्ही आलात? तर स्वामी म्हणते हो मी आलो.
हं.
आणि मग सकाळी खूप म्हणजे इतकं छान वाटलं, कुठल्या गोष्टीची अडचण नाही, काही नाही.
हां, हां.
सात दिवस नंतर पारायण चालूच होतं आणि इथून गेले मी.
अरे वाह!
गेले, इथून उशीर झाला, मीटिंग होती आमच्या हॉस्पिटलची, मग मला उशीर झाला.
हां.
सात साडेसात वाजले आणि रस्ता भयानक आहे थोडा वाटणे.
हां, हां.
मग मी रस्त्याने म्हणलं, अं, मला थरथर म्हणजे तो अशा घटना घडलेल्या आहेत ह्या रस्त्याने.
आई गं!
मी म्हणलं स्वा- स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहेत ना?
हो, हो, हो. हां.
बापरे, इतकं मला त्या जी इथून घटना घडल्या तिथून आणि पानगाव पासून जे परतापूर म्हणजे तिथपर्यंत जाईपर्यंत स्वामी माझ्यासोबत. आणि काय म्हणाले मला, मी आहे, मी आहे ना, मी आहे.
हां. बापरे!
बापरे, मी आहे, काटा फुटला माझ्या अंगावर, मी आहे, मी आहे ना.
आई गं!
हा मग हो, आणि माझ्या कुठं स- मी गाडी चालवते उजव्या हाताच्या तिथं, मी आहे, मी आहे.
असं येत होता आवाज? बापरे!
मग तिथं उजाड पडला आणि तिथून माझ्यासोबत एक पिकअपवाल्या, आणि त्यांनी रस्त्यानी लाईटी नव्हत्या ना, काहीच नव्हतं.
हं. हं, हं.
तिथून माझ्या गावापर्यंत पिकअपवाल्या सोबत, आणि तिथून नंतर त्यानं मला एक लाईट लावली आणि पुढे गेला. म्हणजे तिथून मला तो सोबत राहिला.
मग गाईड करत राहिला जसं म्हणजे मी आहे सोबत.
हा हा, ती ती तर पाठीमागं होता आणि त्यांनी नाही, तिथं आवाज बंद झाला का, जिथून आवाज बंद झाला तिथून तो पिकअपवाला माझ्यासोबत.
स्वामींसारखं. हं. हं.
आणि त्यांनी काही के म्हणजे काहीच त्याची हा म्हणजे अ, वाईट प्रतिक्रिया नाही मला, उलट त्यांनी लाईट दाखवली आणि माझ्यासोबत हळूहळू.
हं. हं. हां, हां.
आणि मी अंधारात मग वळताना बघितलं तर बाई, हा पिकअपवाला मला माझ्यासाठी दमानी चालत होता का ते.
हं. अय्या!
हा, आणि तिथून तिथून तो गेला पुढं. नंतर ते झालं. आणि आता रात्रीचा इतका मोठा अनुभव आहे. इथून मला रात्री पण उशीर झाला, रात्री पण आमची मीटिंग मीटिंग असते की उशीर होतो.
हां. हां, हां.
मग मी तरी मला मॅडम म्हणल्या, मॅडम तुम्ही जाऊ नका, अं, खूप वारं वावदं आणि आ- आभाळ खूप काळोखट अंधार पडला, जाऊ नका.
हं.
मी म्हणलं नाही हो, मला खूप लांब जायचे, तुम्ही इथं दोन किलोमीटर जाणार, मला म्हणलं बावीस किलोमीटर जायचे, मी जाते.
हो, हो, हो.
आणि मी दररोज इथं गाईला घास चारते आणि प्रदक्षिणा घालते, गौराण गाय आहे आमच्या हॉस्पिटलच्या समोर.
हां, हां. हं, हं.
मग मी प्रदक्षिणा घातल्या, गे बसले गाडीवर आणि गेले.
हां, हां, हां.
मी म्हणलं स्वामी आहेत म्हणलं मी जाते.
हां.
गेल्याबरोबर असं येरमाळा पास केला की वारो विजा रात्री गडगडाट इतका. गाडी लावली, हा खूप गाडी लावली आणि ते थांबले.
बापरे!
तर त्या बाईचं जरा थोडं वाईट प्रतिक्रिया रिॲक्ट की त्यांनी खुर्च्या वगैरे म्हणजे ते रसवंती आहे त्या बाईची, मरा आपलीच मराठीची आहे पण तिनं एक रिॲक्ट केलं की कशाला ह्यांना बसू द्यायचं सगळ्यांनाच.
हां, हं. हं.
तिने ते खुर्च्या वगैरे उचलून ठेवल्या.
अच्छा.
हा, सगळे सारखे माणसं नसतात ना.
बरोबर, बरोबर.
हं. आणि मग मी म्हणलं ठीक आहे स्वामी समर्थ म्हणून माझा तारक मंत्र जाता येता चालू असतो ना, अकरा वेळा जातानी अकरा वेळा येतानी, नंतर वाटत निम्म रस्ता राहतो तिथून माझा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जप चालू असतो.
हं, हं. हं. हां.
कुठलंच काही मला म्हणजे कुठलंच कुठलंच काही कानावर वाईट येऊ देऊ नका, फक्त मला तुमच्या सेवेमध्ये अर्पण करा.
हां, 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 हां.
मी हे स्वामींना मी अ, बोललेले पहिल्या म्हणजे सेवेत आले तेव्हा. मग मी निघाले तर अं, थांबले थोड्या वेळ लागले.
हां, हां, हां. हां.
मग मी म्हटलं बापरे आता पाऊस काय उडायचं तर हे धरणा गेले. आणि अंधार, लाईटी सगळ्या गावगावच्या गेलेल्या, खूप गुडूप अंधार आणि थोडा पाऊस असा किंचित कमी झाला वाटलं.
बापरे!
मी गाडीवर माझं मी एक स्कार्फ बांधला आणि चष्मा घातला आणि मी निघाले. निघाले एकच गाव पास केलं की वारं पाऊस आणि विजा चालू झाल्या.
हां. बापरे!
हो खूप कडकडाट.
हं.
बापरे, मी माझं इथून गाव तिथून सोळा किलोमीटर आहे. सोळा किलोमीटर मी पावसात जाते. बापरे कसला अनुभव आहे रात्री.
बापरे!
आणि मी काहीच भिजले नाही आणि मला काहीच झालं नाही.
अय्या!
आणि माझ्या तोंडात फक्त जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय. आणि मिस्टर फोन लावतेच लावते, मी फोन उचलत नाही गाडीवर असल्यावर.
हां, हां.
मग मिस्टर हा मिस्टर घाबरले की बापरे किती वारं वावदं नाही, वा पावणे आठ वाजलेत, मिसेस कशी आली नाही.
बरोबर आहे.
फोन लावून लावून थांबले आणि आल्याबरोबर म्हणले आता किती भिजली.
हं.
मी म्हणलं अहो हात लावा, दारात उभारले माझ्यासाठी.
हं.
तर म्हणले अगं हा दारात उभारले.
अ.
मी गेले गेले मला म्हणले गाडी नेतो मी, तू जा घरात. म्हणले हात लावला तर म्हणले काय झालं काय झालं.
हां.
अहो म्हणलं स्वामींनी कसली प्रचिती दिली तर काय झालं. म्हणले अगं बघ बघा म्हणलं तुम्ही बघितलं तर काहीच नाही, मी थंड मी काहीच नाही.
हां. <chuckles>
मग एकदम मी एकटीच कोरडी आणि माझी गाडी कोरडी, सगळीकडे पाऊस आणि बापरे रात्री.
बापरे!
आणि तसाच अनुभव माझ्या नंदेला मी पाठवलं होतं काल, अं, ह्याच्यामध्ये पाठवलं होतं अं, केंद्रामध्ये.
हां, हं.
सगळ्यांना मी स्वामी सेवेत आणले ताई.
हं. हां, हां, हां.
तर स्वामी ते पण गेल्या, तर पहिल्यांदाच त्या गेल्या ना केंद्रामध्ये तिथं, तर म्हणल्या मी चालले तर असं आभाळ आलं कविता.
हां.
मग त्यांना अनुभव सांगितला ना माझा, मग त्यांनी सांगितलं मला, अगं म्हणलं तू पाठवलंस घर परिवारच पहिल्यांदाच गेलोत, असलो काळं कुट्ट आभाळ येलं.
हां, हां. हं.
बरोबर केंद्रात गेल्याच्या नंतर पाऊस चालू झाला.
बापरे! बघा.
हा आरती झाली आणि तिथले सेवेकरी म्हणले बापरे खूप तुमचं सगळ्यांचं आजचं नशीब आहे. आरती पण खूप, माणसं पण खूप छान आलेले म्हटे, जास्त आले नवीन आलेत, तुमचं तुम्हाला काही काही प्रॉब्लेम येणार नाही. येताना पाऊस उघडला, घरी आल्यावर आणखीन पाऊस चालू झाला त्यांना.
हो.
<laughs> हा म्हणजे किती स्वामी सोबत आहेत.
आई गं! <laughs>
आणि माझ्या घरात ना स्वामी आले, अशी वात फडफड करत होती ताई.
हं. हां.
मी स्टेटसला ठेवलं होतं परवा दिवशी, इतकं म्हणजे स्वामी मध्ये आले आणि ती वात माझी अशी ना, मी मला कळतंय की स्वामी आलेत म्हणून.
हां. हां.
सूक्ष्म म्हणजे मला दिसले नाहीत पण आणि आले तेव्हा माझं साधं स्वामी चरित्र पारायण होतं आणि अं, मग ते दिव्यामध्ये ना अशी वात झाली, अशी वात झाली की स्वामी सांगतात मी आलोय.
हां, सूक्ष्म रूपात. हं, हं.
मग मी ओळखलं, मी ताट वाढलं स्वामीला.
हो. मोठी वात झाली असेल ते एकदम.
हा, आणि स्वामी म्हणलं तुम्ही माझ्या सोबत आहे, कसलीच मला अडचण नाही. आता स्वामी सेवेत आली ना मी, स्वामी माझ्या सोबतच आहे.
हं.
आणि सारखा मला आवाज आहे, मी आहे ना
हां. आ.
कुठं पण बघा तुम्ही, मला असं माझ्या मनात काही येऊ द्या.
किती छान.
हो हो काय खूप स्वामी आणि काहीच कमी नाही बघा कशाला स्वामी स्वामी सेवेत आल्यापासून.
किती छान ताई. <chuckles> हां.
मुलीला म्हणजे मुलीला प्रेग्नेंट राहिली मुलगी, स्वामींच्या एकच आरती झाली तिची की म्हणजे सगळ्या गोष्टी सगळ्या आपोआप होत चालल्यात. खूप छान.
किती छान.
हा, खूप छान ताई. श्री स्वामी समर्थ. शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. मी शेअर करते हां ताई.
हो. हा ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो.